महाराजांची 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 शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील येसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झालं गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला,
हम लाएंगे शिवाजी को.
आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खान, नाव तेच अफजल खान, जिथं जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याच घोड दळ पायदळ, फौजा फाटा लई बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडी ठेचीत खानाची सेना निघाली. अरे गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार आहे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडे मोगल आणि पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला.
Did you see the size of Afzal Khan's army? Yes, sir.
राजाची सेना मुठभर, खानाला कसा झोपणार? काय लढवावा होणार, चिंतेत पंत सरदार.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे. त्याच्या सैन्यासमोर आपला टिकाव लागणं मुश्किल आहे. काय त्यामुळे आपण काही दिवस अज्ञातस्थळी निघून जावं.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचे पुत्र नाही तर अवघ्या मराठी समाजाचे स्वाभिमान आहेत. या मातेचा पुत्र गेला तरी बेहतर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा तो छावा.
मासाहेब, आपला पुत्र आणि मराठी मुलगाचा स्वाभिमान विजय टिळा लावूनच परत येतील.
अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची.
शिवाजीराजाच्या करामतीची,
अन त्यास नाही जाणीव शक्तीची,
त्यास नाही जाणीव शक्तीची,
अन करील काही कल्पना युक्तीची रजी जी जी जी.
करील काय कल्पना युक्तीची रजी जी जी.
या जेवा.
महाराज, खानाच्या दृष्टीपट्टी आपण घाबरला.
छान, आम्हाला पण हेच हवं.
महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं?
पंतांकडून निरोप धाडा, म्हणावं आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा.
खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक सुंदर शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला,
भेटीसाठी छान उभारीला,
नक्षीदार शामियान्याला,
नक्षीदार शामियान्याला.
अन अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला,
खान डौलत डुलत आला,
सय्यद बंड त्याच्या संगतीला,
सय्यद बंड त्याच्या संगतीला,
शिवबाच्या संगती महाला,
शिवबाच्या संगती महाला.
राजाला पाहून खान म्हणतो कसा?
आओ शिवाजी आओ आओ, हमारे गले लग जाओ. हा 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 हा.
खान हाक मारितो हसरी,
खान हाक मारितो हसरी,
रोखून नजर गहरी, जिर हाजीर रजी जी जी जी.
जी हा जी हर जी जी जी.
खानानं
राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदा अभिमान मान्याला,
खानदा अभिमान मान्याला,
कट्टरीचा वार त्यानं केला,
कट्यारीचा वार त्यानं केला,
खर खर आवाज झाला,
खर खर आवाज झाला,
चिलखत होत अंगाला,
चिलखत होत अंगाला.
खानाचा वार चुका गेला, खान येडबडला. इतक्यात महाराजांनी पोटामंदी बिचवा ढकलाला,
पोटामंदी बिचवा ढकलला,
वाघ नखाचा मारा केला,
वाघनखाचा मारा केला,
टरा टरा फाडलं पोटाला,
टरा टरा फाडलं पोटाला.
तडा गेला खानाचा कोतळा बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी.
प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला हा कृष्णेचा घाट, मोडिली गुलामीची ही वाट, मराठी शाहीचा मांडला थाट जी जी जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी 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 जी.
Thank you.